सहर्ष स्वागत करतो. <clears throat> जवळजवळ दहा बारा दिवसाच्या गॅपनंतरनं किंवा विश्रांतीनंतरनं आज पुन्हा एकदा आपण जे शेतकरी बांधवांचे काही प्रश्न असतील, काही उत्तर असतील, त्याच्यावरती निश्चितच मार्गदर्शन करण्यासाठी आज लाईव्ह आलेलो आहोत. आज लाईव्ह येण्यामागील कारण जवळजवळ दहा बारा दिवस झाले किंवा पंधरा दिवससुद्धा तुम्ही म्हणू शकता की आपण त्या ठिकाणी लाईव्ह आलो नव्हतो. काही बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे बरेचसे प्रश्न या ठिकाणी राहून गेले, काहींचा मेसेज आला, काहींचा कॉल आला, पण काही <clears throat> काही कारणास्तव या ठिकाणी आपण लाईव्ह कॉ लाईव्ह घेऊ शकलो नाही. तर निश्चितच आज जे काही महत्त्वाचे जे शेतकरी बांधव असतील निश्चितच त्यांचे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्यावरती निदान होणं गरजेचं आहे किंवा ज्यांचे येणाऱ्या ज्या प्रश्न असतील किंवा जे अडीअडचणी असतील त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्यावरती आपल्याला मार्गदर्शन करणं खूप गरजेचं आहे. गणेश जाधव सर नमस्ते. आज बऱ्याच दिवसात या ठिकाणी लाईव्ह आलो आणि बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे प्रश्न या ठिकाणी पेंडिंग होते किंवा राहिले गेले, काहींना अडीअडचणी जास्त प्रमाणामध्ये राहिल्या, काहींच्या बऱ्याचशा म्हणजे प्रत्येक शेतकरी बांधवांचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम होते, काही ना काहीतरी अडीअडचणी होत्या. पाऊस सदृश्य परिस्थिती होता, भाग होता, काही ठिकाणी पाऊस झाला, काही ठिकाणी नाही झाला, म्हणजे येणाऱ्या ज्या बऱ्याचशा अडीअडचणी होत्या त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मार्गदर्शन खूप करणं गरजेचं आहे. प्रमोद गाडगे साहेब नमस्ते. साहेब नमस्ते. म्हणजे <clears throat> आत्ता पावसाळी जवळजवळ जुलै महिना अठरा तारीख जवळजवळ आज आली आहे आणि या अठरा तारखेच्या माध्यमातून जर बघायचा विचार केला तर काही भागामध्ये पाऊस हा चांगल्या पद्धतीमध्ये झाला आहे, तर काही ठिकाणी पाऊस हा अजूनही बाकी आहे. तर या पावसाच्या जवळजवळ पश्चिम महाराष्ट्र जर बघितलं, पश्चिम महाराष्ट्रातील काही जो पुणे जिल्ह्यातील काही भाग असेल किंवा आपण त्याला माळशेजचा पट्टासुद्धा म्हणतो. अभिजित बटवाल नमस्ते साहेब, तो काही भाग असेल तर निश्चितच त्या ठिकाणी भाग पाऊस अजूनही हा कमी प्रमाणामध्ये आहे. रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये पाऊस झाला. आमचे तिकडले पण मित्र आहेत, त्यांनी पण सांगितलं, तिथले फोटो पण दाखवले आणि तिथली परिस्थिती पण दाखवली. तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये मुसळधार, त्याचबरोबर जोरदार नद्यांना येईल असा आठ दिवसाचा हा पूर, हा असा पाऊस त्या ठिकाणी झाला. पण अजूनही आपल्या भागातील जे काही पाऊस आहे त्या ठिकाणी अजूनही पेंडिंग आहे. तर निश्चितच हा पाऊस किती अवकाळी स्वरूपात पडतोय की नेमकी परतीच्या पावसाची वाट बघावी लागते, हाही या ठिकाणी बघायचा एक दृष्टिकोन आहे. आमच्या भागातील, अर्थात माझ्या भागातील जो पश्चिम महाराष्ट्र आहे त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आजही पाऊस हा कमी स्वरूपातच आहे. त्यामुळे काही ठिकाणी चांगल्या पद्धतीने पाऊस झाला आहे, काही ठिकाणी कमी आहे. क्लायमेट <clears throat> तिथलं वातावरण असेल आणि निश्चितच दमट थंड राहणार आहे. तर दमट थंड राहण्यामध्ये जे आपले व्हेजिटेबल पिकं असेल त्या व्हेजिटेबल पिकांना सुद्धा अडीअडचणी येणारे आहेत.
प्रमोद घाटगे साहेबांचा पहिला प्रश्न आला आहे, सर माझा भात पण पिवळा पडत आहे. निश्चितच काही ठिकाणी पाऊस पडून गेला आहे. पाऊस पडल्यानंतर ना कोल्हापूर साईड असेल, रायगड साईड असेल किंवा सिंधुदुर्ग कोकण जो भाग म्हणतोय आपण, त्या कोकण भागामध्ये काही ठिकाणी सुरुवातीला चांगल्या पद्धतीमध्ये पाऊस पडला, पण त्या ठिकाणी भाताच्या रोपांची बियाणाची टाकणी झाली, नंतर ना आपण त्याला आवणी म्हणू शकतो, नंतर ना लागवडसुद्धा झाली. पण आता बऱ्याचशा ठिकाणी भात हा पिवळा पडायला लागला आहे, पाणी कमी पडायला लागले, काही ठिकाणी पाणीसुद्धा आहे तरी पण भात पिवळा पडतोय. तर त्या ठिकाणी गोळी खत म्हणतो आपण त्याला, त्या युरिया ब्रिकेट म्हणतो आपण, त्या युरिया ब्रिकेट गोळी खताचा वापर करा. त्याचबरोबर आपण त्याला साखरी खत म्हणतोय किंवा आपला ग्रामीण भाग भाषामध्ये जर साखरी खत म्हणतायत किंवा अमोनियाचा वापर असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेटचा वापर असेल, हा जर तुम्ही कंटिन्युटी पाण्याची परिस्थिती पाहून जर केला तर निश्चितच तुमच्या भाताला सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये फायदा पडेल. त्याचबरोबर एन पी के युक्त ज्या असणारी जी ग्रेड आहे आर सी एफची सुफला पंधरा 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 त्या खताचा वापर करा, म्हणजे तुम्हाला तिथे चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होऊन जाईल. त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने बघायला मिळतील. त्या ठिकाणी भाताचं हे ॲप्लिकेशन करा तुम्ही सर. किरण बडे साहेब नमस्ते साहेब, नमस्ते. प्रमोद लोणकर, टमाट्याचे फुल गळवत आहे. निश्चितच मी अगोदरच बोललो आणि आता पुन्हा बोल बोलतोय. काही ठिकाणी पाऊस चांगला झाला, काही ठिकाणी पाऊस कमी झाला. तर निश्चितच ज्या ठिकाणी पाऊस जास्त झाला त्या ठिकाणी दमट वातावरण असेल किंवा कमी झालेल्या भागामध्ये सुद्धा दमट वातावरण असेल, तर ह्या दमट क्लायमेटमध्ये वातावरण चेंजेस होत राहते. तर निश्चितच ह्या वातावरणामध्ये सर्वात जास्त डावणी फास्ट स्वरूपामध्ये पिकावरती अवेलेबल होते, म्हणजे पिकावरती येत असते. आणि ती येण्याचं कारण असेल तर निश्चितच ती पहिली येत असते फुलकळीच्या अवस्थेमध्ये. ज्या ठिकाणी तुमचे फुलं निघतात त्या ठिकाणी फुलाच्या पाठीमागील जो दांडा आहे हा त्या ठिकाणी पिवळा पडतो, दांडा गळून जातो, तर त्या ठिकाणी ती डावणी ॲक्टिव्ह स्वरूपामध्ये असते. त्यामुळे त्या ठिकाणी तुमचे फुलगळ ही शंभर टक्के होणार आहे. हा पहिला मुद्दा एक डावणीच्या स्वरूपामध्ये होऊ शकते. दुसरा मुद्दा जर आपण विचार केला तर निश्चितच न्यूट्रिशनच्या माध्यमातून, अर्थात न्यूट्रिशनची कमतरता जर असेल तर न्यूट्रिशनच्या कमतरतेमुळे सुद्धा तुमची फुलगळ होऊ शकते. तर न्यूट्रिशनची कमतरता वाढवण्यासाठी म्हणजे कमतरता चांगली भरवण्यासाठी आपण मिक्स मायक्रोटन मार्केट मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते वापरा. त्याचबरोबर सेकंडरी सेकंड न्यूट्रिशनमध्ये जे किंवा दुसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये कॅल्शियम देत असताना कॅल्शियम ग्लुकोनेटेड स्वरूपातील असेल किंवा ऑक्साईड स्वरूपातील असेल तो त्या ठिकाणी द्या. त्याचबरोबर बोरॉन हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे. म्हणजे पहिली अवस्था सांगितली निश्चितच येणारा डावणी भुरीच्या प्रादुर्भावामुळे होऊ शकतो किंवा दुसरी गोष्ट असेल तर न्यूट्रिशनची कमतरता, हे दोन ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. पण मित्रांनो जे पहिलं केमिकलचं माध्यम सांगितलं जिथे डावणी भुरीला आपण केमिकलच्या माध्यमातून कंट्रोल करू शकतो, पण वातावरण आज असं आहे तर चार दिवसांनी परत चेंजेस होते, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी फवारणीचं शेड्यूल आपल्याला कंटिन्युटी ठेवणं खूप गरजेचं आहे. अगोदर आपण केमिकलच्या माध्यमातून गेलं तर मार्केटमध्ये भरपूर प्र प्रकारच्या भरपूर प्रमाणामध्ये फंगिसाइड्स म्हणजे बुरशीनाशके उपलब्ध आहेत, त्यातले वापरणंसुद्धा आहे किंवा जैविकसुद्धा म्हणू शकतो. तर जसं वातावरण चेंजेस होईल त्या पद्धतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी फंगिसाईड वापरणं खूप गरजेचं आहे.
<clears throat> प्रतीक पाटील नमस्ते साहेब, नमस्ते. सावता राऊत गुड इव्हिनिंग साहेब, good evening. Datta Shinde sir, सप्टेंबरमध्ये टोमॅटोचे मार्केट चांगले राहील का? सर चांगला प्रश्न आहे निश्चितच. आजही पण हजार ते बाराशे रुपये का टोमॅटो मार्केट प्रति वीस किलो कॅरेटचे मार्केट रेट अवेलेबल आहेत किंवा उपलब्ध आहेत, पण त्या प्रमाणामध्ये त्या प्रकारामध्ये अजूनही काही बाग सक्षम नाही आहे. जरी बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी पावसाळी टोमॅटो लागवड जरी केली तरी आता सध्या डावणी भुरीचे स्पोर फॉर्मेशन हे जास्त स्वरूपामध्ये ॲक्टिव्ह आहे. तर यांना केमिकलच्या माध्यमातून पण सुद्धा आपण स्टॉप करू शकतो किंवा जैविक बुरशीनाशकांच्या माध्यमातून. त्यामुळे त्या ठिकाणी वातावरण जसं चेंजेस होईल, चार साधारणपणे चार दिवसांनी, सहा दिवसांनी, तीन तीन दिवसांनी वातावरण चेंजेस होते. घडीत थुईथुई पडणारा पाऊस असेल, घडीत चांगला पाऊस पडतोय, घडीत हाय टेम्परेचर होऊन जाते, घडीत सूर्यप्रकाश चांगला पडतोय. निश्चितच हे वातावरण रोगराईला आमंत्रण देणार आहे आणि निश्चितच या क्लायमेटमध्ये आपल्याला आपल्या पिकाची काळजी घेणं गरजेचं आहे. या पिकामध्ये आपल्याला डावणी भुरीचा, त्याचबरोबर कीटकनाशकांच्या माध्यमातून गेलं तर भुरी लाल कोळीचा वाढता प्रादुर्भाव हा शंभर टक्के राहणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या पिकांची काळजी घ्या, त्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी नियोजन करा. प्रमोद गाडगे साहेब thank you. हां, तुम्हाला भाताचं नियोजन सांगितलं त्याबद्दल. तरी पण आपल्या जवळच्या जे असणारी जी टो टोटल पिकं असेल याच्यामध्ये टोमॅटो पीक असेल, कारली पीक आहे, काकडी असेल, काकडी लागवडसुद्धा असेल किंवा झेंडूसुद्धा म्हणतो आपण किंवा शेवंती पीक आहे, जवळजवळ जी कोणतीही व्हेजिटेबल पीक असेल किंवा फुल शेतीसुद्धा म्हणतो, ह्या जवळजवळ या सगळ्या सिच्युएशनमध्ये, या अवस्थेमध्ये प्रत्येकाला ह्या रोगराईतून वाचायचं आहे. कारण येणाऱ्या दिवसांमध्ये हा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये मार्केटमध्ये तेजीचं वातावरण राहणार आहे. फुलशेतीला सुद्धा आजही पण फुलशेतीला शेवंतीसारखं पीक झालं तर ऐंशी रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपयापर्यंत प्रति किलोचे बाजारभाव उपलब्ध आहेत. कारण का तर या ठिकाणी लागवड बऱ्याचशा ठिकाणी कमी आहे. कारण भर उन्हाळ्यामध्ये टेम्परेचरमध्ये रोपांची ज्या ठिकाणी लागवड झाली त्या ठिकाणी रोपांची मर झाली, त्या काही ठिकाणी पाणी नव्हतं, काही ठिकाणी लागवडी कमी आहेत, हे बऱ्याचशा गोष्टी आहेत याला कारणीभूत ठरणाऱ्या आहेत. निसर्गातील बदल असेल, पाण्याची कमतरता आहे, मररोग आहेत, बऱ्याचशा ठिकाणी ह्या गोष्टी जाणवत असतात. त्यामुळे या ठिकाणी फुलशेतींची लागवडसुद्धा कमी आहे. अजूनही पण जे काही शेतकरी बांधव इच्छुक असाल जे त्यांनी फुलशेतीची लागवड करू शकता. याच्यामध्ये झेंडू लागवड असेल किंवा आस्टर आहे किंवा शेवंती लागवड असेल, भरपूर ज्या फुलशेती मार्केटमध्ये गुलछडी लागवड आहे ज्या तुम्हाला शक्य होतील शक्यतो त्या लागवड करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये तुम्हाला जे येणारे सण असेल, साधारणपणे दोन महिन्याच्या अंतरावरती येणारा गणपती असेल, दसरा आहे, दिवाळी आहे, नवरात्र आहे, पाडवा आहे, म्हणजे ह्या येणारे जे महत्त्वाचे जे सण आहेत ते तुम्हाला निश्चितच त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये हाताशी सापडतील आणि निश्चितच त्याच्या त्या भावामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने मोबदला मिळेल, हीच त्याच्या पाठीमागची एक भावना आहे. त्यामुळे निश्चितच अजूनही पण आपल्याकडे छोटीशी शेतजमीन असेल, दहा गुंठे, पंधरा गुंठे, वीस गुंठे, पंचवीस गुंठे ते लागवड करण्याचा प्रयत्न करा. आणि विशेष म्हणजे वेगवेगळी पिकं घेण्याचा प्रयत्न करा. नुसतं एकच पीक कंटिन्युटी करू नका. काही ठिकाणी झेंडूची लागवड करा, काही ठिकाणी शेवंतीची करा, काही ठिकाणी पर्पलची करा, काही ठिकाणी गुलछडीची करा. म्हणजे हे जे प्रत्येक येणारे जे वेगवेगळे फुलपीक आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्यांचा वापर करा, चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी फायदा हा निश्चितच होईल. आणि विशेष म्हणजे आत्ता जी असणारे जे व्हेजिटेबल पिकं आहेत त्या व्हेजिटेबल पिकांमध्ये सगळी जी येणारी काकडी, कारली, दोडका, भोपळा, टोमॅटो लागवड असेल, मिरची लागवड असेल, फुलशेतींमधील जे असणारे पीक असेल त्यांच्यावरती सध्या आता बॅक्टेरियल करपांचा प्रादुर्भाव हा जास्त आहे. कारण पाऊस पडून गेल्यानंतर या ठिकाणी बॅक्टेरियल करपाचा प्रादुर्भाव हा शंभर टक्के वाढत असतो आणि काही ठिकाणी दिसतसुद्धा आहे. तर या ठिकाणी वापर चांगल्या पद्धतीने करा, फंगिसाईड चांगल्या पद्धतीने वापरा, स्टँडर्ड मोलिक्युल वापरा, जेणेकरून येणाऱ्या आपल्याला रोगराईवरती कंट्रोल चांगल्या पद्धतीमध्ये मिळेल. शक्यतो बॅक्टेरियल करपासाठी तुम्हाला रोकोस्टेप्टो आहे किंवा कॉपर कासुबी आहे, कॉपर व्हॅलिडाचासुद्धा वापर करू शकता, रोको कासुबी आहे, रोको व्हॅलिडासुद्धा आहे. म्हणजे भरपूर मोलिक्युल आहे असे आहे की जे तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट आणून देणारे आहेत. त्याचबरोबर बॅसिलस सबटिलस किंवा जैविक फॉर्म्युलेशनच्या माध्यमातून तुम्ही जर विचार करायचा ठरला तर याच्यात ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोस आहे आणि सुडोमोनस आहे आणि विशेष म्हणजे बॅसिलस सबटिलससुद्धा आहे, तर तो सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी त्याचा वापर करू शकता, जेणेकरून जैविक फॉर्म्युलेशन तुम्हाला जे असणारे फंगस आहे, जे बुरशी आहे ते त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल करण्यासाठी त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच त्याचा होऊन जाईल. निश्चितच मित्रांनो, तुमचे काही महत्त्वाचे प्रश्न असतील निश्चितच विचारू शकता, कारण आपण छोट्याशा वेळापुरता येण्याचा प्रयत्न केला आज, कारण बरेच दिवस झाले, जवळजवळ बारा पंधरा दिवस आपल्याला या ठिकाणी काही कारणाचा वेळ नाही मिळाला, बऱ्याचशा अडीअडचणी होत्या. त्यामुळे तुमचे काही महत्त्वाचे प्रश्न असतील निश्चितच विचारू शकता, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये येणाऱ्या पिकांवरती येणाऱ्या अडीअडचण असेल, काही पिकांवरती येणारे रोगराई असेल, पिकांवरती कसला प्रादुर्भाव असेल त्याच्यावरती निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये त्याच्यावरती सोल्युशन काढता येईल. जे काही महत्त्वाच्या येणाऱ्या अडीअडचण असेल निश्चितच तुम्ही विचारू शकता.
आता पावसाळी टोमॅटो लागवडांमध्ये साहू लागवड आहे, त्याच्यानंतर ना योगी पस्तीस आहे, बाहूसुद्धा आहे. चांगल्या चांगल्या व्हरायट्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, त्यांचा वापर करू शकता. फक्त वातावरण आत्ताचं सक्सेस किती ठरते ते खूप बघणं खूप गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी बांधव आपल्या फुलशेतीमध्ये बरेचसे शेतकरी बांधव चांगल्या पद्धतीमध्ये तरबेज झालेले आहेत. चांगल्या पद्धतीने झाडांची ग्रोथ आहे, वाढ आहे, फुटवे बरेचसे बघायला मिळत आहेत. आणि काही काही या ठिकाणी जे फॉलोअप येणारे जे महत्त्वाचे सुद्धा आहेत ते ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला चांगल्या पद्धतीने मिळत असतात. आत्ता सध्या या सिच सिच्युएशनमध्ये महत्त्वाची पिकं जर करणारी असाल तर निश्चितच या ठिकाणी वाटाणा लागवड एक फायदेशीर ठरू शकते. मका लागवड आहे आणि राजमा लागवड किंवा राजमाची पेरणी म्हणू शकतो. राजमा लागवड, वाटाणा लागवड चांगल्या पद्धतीमध्ये आहे, बिनधास्तपणे तुम्ही या ठिकाणी करू शकता. किंवा फुलशेतीसुद्धा आहे, तीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये फायदेशीर ठरणारी आहे. मित्रांनो, शेवटचे तीन मिनटं घेऊया. या तीन मिनिटामध्ये महत्त्वाचे जे काही प्रश्न असेल निश्चितच आपण या ठिकाणी विचारून घ्या. जे येणाऱ्या अडीअडचणी असतील, काही महत्त्वाचे प्रश्न असतील, निश्चितच आपण त्याच्यावरती चांगल्या पद्धतीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. कारण मित्रांनो, जो आपण व्हॉट्सअपचा ग्रुप ॲड केलेला आहे, प्रत्येक शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी उत्तर देणं शक्य होईल असं नाही आहे. कारण प्रत्येक ठिकाणी वेळ खूप महत्त्वाची आहे. काही ठिकाणी कामं चालू असतात, काही ठिकाणी आडी अडचण आहेत, थोड्याशा जशा तुमच्या अडीअडचणी आहेत तशा माझ्या पण आहेत. मलाही थोडेसे काही ना काहीतरी कामं असतात, काही ठिकाणी प्रोग्राम असतात, काही ठिकाणी ट्रेनिंग सेक्शन असतं, काही ठिकाणी नॉलेज संदर्भातल्या सुद्धा गोष्टी असतात. त्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यामुळे मी शक्यतो त्या ठिकाणी बाहेर अटॅच जास्त प्रमाणामध्ये राहतो. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी प्रत्येकालाच उत्तर देणं होईल असं थोडंसं अवघड आहे. त्यामुळे या ठिकाणी जे काही महत्त्वाचे प्रश्न असेल तुमचे शक्यतो विचारायचा प्रयत्न करत चला, म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी समजून येईल.
सर्वांना विनंती करतो, जे आता जवळजवळ आपण पस्तीस ते चाळीस लोक जण लाईव्ह आहात, सर्वांना विनंती आहे निश्चितच आवडली असेल माहिती <clears throat> माहिती आवडली असेल निश्चितच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. म्हणजे आपले जे महत्त्वाचे जे काही शेतकरी बांधव असेल त्यांना पाठवू शकता. जे महत्त्वाचे काही ग्रुप आहेत त्या ग्रुपलासुद्धा पाठवा, म्हणजे जेणेकरून ज्या पद्धतीमध्ये आपल्याला माहिती मिळते त्याच पद्धतीमध्ये आपले जे मित्र कोणी असेल, जे बांधव असेल त्यांनासुद्धा ही माहिती मिळू द्या. लाईक केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी पूर्णपणे समजलं जातं कोण लाईक करते कोण नाही, म्हणजे त्या गोष्टी निदर्शनास येतात. निश्चितच आपला ज्याप्रमाणे फायदा होतो आहे त्याचप्रमाणे माझा ज्याप्रमाणे फायदा झाला त्याच पद्धतीमध्ये दुसऱ्याचा पण फायदा. मित्रांनो डिसलाईक नका करू, फक्त लाईक करा, डिसलाईक नका करू. डिसलाईक केलं का कमी होऊन जाणार. हां, ओके ओके. काही जे महत्त्वाचे ग्रुप असेल त्या ग्रुपला पण शेअर करा, म्हणजे त्यांच्यामध्ये पण थोडेसे त्यांचे काही अडीअडचण असेल, त्यांचे काही हे असेल तर त्यांना पण त्या संदर्भातल्या गोष्टी समजून जातील. आहे काही प्रश्न मित्रांनो? शेवटचा एक मिनटं घेऊया. तुमचे काही प्रश्न नाही आहे असं मला वाटतंय. महत्त्वाचे काही प्रश्न असेल निश्चितच विचारू शकता. लागवड संदर्भातील असेल, खत संदर्भातील असेल किंवा पेरणीच्या संदर्भातले, निश्चितच आपण आपो आपला जो व्हॉट्सअप ग्रुप ॲड केलेला आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा तुम्ही माहिती शेअर करू शकता. निदान मला जरी उत्तर नाही त्या ठिकाणी देता आलं तर जे आपले जवळचे ग्रुप मेंबर आहेत ते निदान ते तर ते सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील, कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्हाला सांगतील हे स्प्रे करायला पाहिजे, तो स्प्रे करायला पाहिजे किंवा ह्याची ही फवारणी करणं गरजेचं आहे, हा मॉलिक्युल वापरणं गरजेचं आहे. जे आपले काही मित्रमंडळी आहेत ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सांगतील, त्यांचासुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला बराचसा फायदा होऊन जाईल.
चला मित्रांनो, आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपण रजा घ्यायची का? कारण कोणाचे काही प्रश्न दिसत नाही आहे, तर आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये रजा घेतोय. शुभरात्री, good night, take care, bye bye मित्रांनो, काळजी घ्या. आणि विशेष म्हणजे आता सध्या वातावरण चेंजेस आहे, वातावरणामध्ये बदल आहेत. आपल्या घरामधील असणारे लहान मुलं असतील, लहान बाळ असेल, आपण स्वतः आहात, आपले आईवडील असतील, आपल्या घरातले सर्व नातेवाईक असेल, सर्वांची काळजी घ्या. वातावरणामध्ये थोडंसं वातावरण बिघडलेलं आहे, वातावरण परिस्थिती थोडीशी चेंज आहे, कारण आत्ता सध्या टायफॉईड, डेंग्यू, मलेरियाची साथ सध्याकडं सगळीकडे चालू आहे. पाण्यामध्ये बदल आहेत, सर्दी, कफ, खोकला, निमोनिया, बऱ्याचशा गोष्टी आहेत. सर्वजण काळजी घ्या आणि आपल्या फॅमिलीची पण आणि विशेष म्हणजे आपली पण काळजी घ्या. शुभरात्री मित्रांनो, good night, take care, bye bye. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.